वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. तर मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या सर्व फॅमिलीला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला येणारे नवीन वर्ष हे आनंदाचे, उत्साहाचे आणि आरोग्यदायी जावो हीच परमेश्वराचरणी अखंड प्रार्थना. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा, म्हणजेच शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. नवीन व्यवसाय प्रारंभ करण्यास, वस्तू, वास्तू, सुवर्ण खरेदीसाठी हा उत्तम दिवस मानला जातो. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमास प्रारंभ होतो. तसेच चैत्र नवरात्रीला सुद्धा गुढीपाडव्यापासूनच सुरुवात होते. तर चैत्र नवरात्री हे नक्की काय आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ही सगळी माहिती मिळेल. अजून एक गोष्ट म्हणजे चैत्र महिन्यात वसंत ऋतूचे आगमन होते. झाडाला नवीन पालवी फुटते. सगळीकडे उत्साहाचे, आनंदाचे वातावरण असते. म्हणूनच या वसंत ऋतूचे व नवीन वर्षाचे स्वागत आनंदाने करायला नको का? तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुढीपाडवा हा एक पारंपरिक सण आहे. हिंदू धर्माचा अतिशय पारंपरिक मानला जाणारा हा सण आहे. तर गुढीपाडव्याच्या काही आख्यायिका आहेत. असं म्हणतात की ब्रह्मदेवाने ह्याच दिवशी विश्वनिर्मिती केली होती. त्याचप्रमाणे शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शंखाचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या सहाय्याने याच दिवशी शंखाचा पराभव केला, अशी आख्यायिका आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना म्हणजे शालिवाहन शक चालू झाला. आता चैत्रगौरीबद्दल थोडं सांगूया. चैत्र नवरात्रीबद्दल. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली तेव्हा पूजा करायला सुरुवात केली ती देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्याच्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. याला chaitra navratra म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनींची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला.
काश्मीरी मुलींना पार्वतीचे रूप असे श्रीकृष्णाने म्हटले आहे. पार्वतीचे लग्न झाले की ती माहेरवाशीण म्हणून महिनाभर माहेरी राहते. तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. म्हणूनच chaitra navratra हे सुद्धा शारदीय नवरात्राप्रमाणे करायचे असते. घटाची स्थापना करून, गुढीपाडव्याला घट स्थापना करून 9 दिवस त्याची पूजा करायची आणि 9व्या दिवशी त्याचे विसर्जन करायचे. तर अशा ह्या चैत्र नवरात्राला गुढीपाडव्यापासनं सुरुवात होते आणि रामनवमीला या घटाचे विसर्जन होते, म्हणजेच नवरात्रीची सांगता होते. ह्या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे हे उचित मानले जाते. सण आणि रांगोळी याचे महत्त्व खूप आहे. तर आता तर आपण फ्री हँड रांगोळ्या काढतो, पण फार पूर्वीपासून चालत आलेली रांगोळी म्हणजे चैत्रांगण रांगोळी. अन्नपूर्णा साक्षात पार्वती असल्याने तिच्या स्वागतास घरातील अंगण सारवून त्यावर रांगोळी काढली जाते. या वैशिष्ट्यपूर्ण रांगोळीला चैत्रांगण असे म्हणतात. चैत्रांगणाच्या रांगोळीमध्ये 51 प्रकारची शुभचिन्हे काढली जातात. त्यामध्ये सूर्य, चंद्र, शिवपार्वती, गणपती, सरस्वती, ध्वज, गुढी, शंख, पद्म, चक्र, गदा, गोपद्म, ओम, सरस्वती, कुंकू, हळदी कुंकवाचा करंडा, फणी, आरसा, सनई चौघडा, मोरपीस, बासरी, ब्रह्मकमळ, ज्ञानकमळ, कासव, वृंदावन, गायवासरू, हत्ती, नाग, श्रीराम, गरुड, आंबा, केळी, नारळ, खण, शिवलिंग, पणती, कलश, रुद्र, उंबर, कल्पवृक्ष, पाळणा अशी शुभचिन्ह आहेत. हे जे तोरण मी लावलेलं आहे त्यावरती जेवढी मला शक्य होतील तेवढी मी शुभचिन्ह काढायचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्याचेच साचेसुद्धा मिळतात आणि त्या रांगोळीला, ह्या सगळ्या चिन्हांच्या रांगोळीला चैत्रांगण रांगोळी असे म्हणतात. रांगोळी काढून झाल्यानंतर मी गुढीची तयारी करायला सुरुवात केली. तोपर्यंत मिस्टरांनी सगळे सामान बाहेर काढून ठेवलं होतं. तर आता थोडंसं जाणून घेऊया गुढीबद्दल. गुढीच्या काठीला म्हणजेच गुढीला ब्रह्मध्वज असंही म्हणतात. श्रीरामाने रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला त्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला नागरिकांनी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला, अशी पारंपरिक समजूत आहे. प्रत्येक पूजेला आपण कलश, त्याच्यामध्ये पाणी भरून सुपारी, पैसा, फूल, हळद, कुंकू, अक्षदा घालून त्यावर आपण विड्याची पानं ठेवून नारळ ठेवतो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी मात्र आपण कलश पालथा का ठेवतो हा प्रश्न प्रत्येकाला पडलेला असतो. तर आज आपण जाणून घेऊया की गुढीवरती आपण कलश पालथा का घालतो.
गुढीवर पालथा घालण्यात आलेल्या कलशाच्या काही प्रमाणात निमुळत्या असलेल्या भागातून ब्रह्मांड मंडलातून तेजतत्वात्मक लहरी आकृष्ट करून घेतात. ती स्पंदने कलशात सामावून राहतात. कलश उलटा घातल्यामुळे ती स्पंदने भूमंडलाकडे आणि पूजकाकडे, म्हणजे जी व्यक्ती पूजा करते त्याच्याकडे प्रक्षेपित होतात, म्हणजेच आकर्षित होतात. आता आपण देवळाचा कळस पाहतो. देवळाचा कळससुद्धा वरच्या दिशेने पूर्णपणे निमुळता असतो आणि तो लहरी आकृष्ट करतो. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीवरती कलश पालथा घालतात. मिस्टरांनी आणि मुलीने पण गुढीची पूजा केली आणि आम्ही पुढच्या तयारीला लागलो, कारण नैवेद्य करायचा होता आणि उशीर होत होता, म्हणून मी नैवेद्य करायला गेले. आत्ता अजून एक खास कार्यक्रम आजच्या दिवसात आहे. माझ्या ऑफिसच्या बिल्डिंगमध्ये सत्यनारायणाची पूजा आहे आणि सत्यनारायणाचा प्रसादाची जबाबदारी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. तर 1.25 किलोचा प्रसाद आम्हाला आता बनवायचा आहे. म्हणजे मिस्टर बनवणार आहेत, मी फक्त त्यांना मदत करते, कारण त्यांना सत्यनारायणाचा प्रसाद बनवायला खूप आवडतो. आमच्या घरी जेव्हा पूजा असते तेव्हा तेच बनवतात आणि अतिशय सुंदर बनवतात. तर एका बाजूला दुपारी जेवलेली सगळी भांड्यांची आवराआवर केली आणि त्यांना मदतीला सुरुवात केली. सत्यनारायणाच्या कथेमध्येच लिहिलेलं आहे की 1.25 किलो तूप, 1.25 किलो रवा, दूध, 1.25 किलो साखर आणि केळी अशाचं मिश्रण करून केलेला प्रसाद हा सत्यनारायणाचा प्रसाद मानला जातो आणि 1.25 प्रमाणातच हा प्रसाद करायचा असतो. त्यामुळे आम्ही थोडंसं लवकरच सुरुवात केली, कारण पाटील वहिनी आमच्या शेजारी आहे त्यांचं घर, तर त्या पूजेला बसणार होत्या.
पहिला तवा भाजायचा आहे. हम्म.
दरवर्षी त्याच प्रसाद करतात, पण मीच त्यांना यावेळेस म्हटलं होतं की तुम्ही पूजेला जर बसाल तर मी प्रसाद करेन, म्हणजे माझे मिस्टर प्रसाद करतील.
दिसतंय इथून दिसतंय, त्याचे पण काम चालू आहे.
तर त्या म्हणत होत्या तिकडे येऊन कर, पण पाडवा असल्यामुळे गडबड असते घरामध्ये, म्हणून म्हटलं मी माझ्याच घरी करेन, तुम्ही नंतर नीरजला पाठवा, मग नीरज येऊन प्रसाद घेऊन जाईल ज्यावेळेस तुम्ही पूजेला बसाल तेव्हा. तर 4 वाजले होते आणि प्रसादाला मी सुरुवात केली, कारण प्रसाद कसा ना मंद आचेवरती अगदी छान परतून घ्यावा लागतो, तर त्याचा ते सुगंध आणि त्याची ती टेस्ट येते. मोठा गॅसवरती खाली लागल्यानंतर काही मजा येत नाही प्रसादाची.
काय हलवून काय
त्यामुळे मिस्टरांनी मंद आचेवरती रवा चांगला भाजून घेतला. त्याआधी चांगली केळी तुपामध्ये फुलवून घ्यायची, कारण तुपात जर केळी फुलवली नाही तर प्रसादामध्ये मध्ये मध्ये अख्खी केळी लागतात आणि मग ती खायला चांगली नाही लागत.
अशी झाकायची काही गरज नाही आता. दूध टाकल्यावर, अर्ध दूध टाकलं की झाकून ठेवायचं, चांगलं मिक्स करून.
पूर्ण तुपामध्ये केळी फुलवून घ्यायची की ती सुटतात केळी आणि असा एक माव्यासारखा लेअर तयार होतो. आणि त्यानंतर रवा चांगला तुपामध्ये परतून घेतला आणि हे मी बारीक ड्रायफ्रूट कट केले होते ते ड्रायफ्रूट्स आम्ही टाकले. मध्ये मध्ये माझी मुलगी थोडी मी मदत करते म्हणून येत होती, पण काही आवश्यकता लागली नाही मदत करण्यासारखी, पण पाय दुखायला लागले म्हणून मी वरती प्लॅटफॉर्मवरतीच बसले. कारण कितीही म्हटलं ना सण असेल की खूप थकायला होतं. आणि खरंच सणाच्या वेळेस ना मला असं वाटतं ना परमेश्वराने बाईला तरी 4 हात द्यावे, म्हणजे कामं लवकर होतील. सकाळी 6 वाजल्यापासून जे चालू होतं ते चालूच होतं. मध्ये फक्त 10-15 मिनिटाची विश्रांती आम्ही घेतली होती. ही जी वेलची पावडर आहे ही मिक्सरमध्ये व्यवस्थित होत नव्हती म्हणून मी खलबत्त्यामध्ये ती कुटून घातली. आणि दूध पण एका मोठ्या पातेल्यात गरम करायला ठेवलं होतं, पण दूध 2 लिटर पुरलं नाही, कारण 1.25 लिटरला 1.25 किलो तूप प्रसादाला जवळजवळ एक 3-1 लिटर दूध आरामात लागतं. कारण जसं जसं आपण रवा परतून घेऊ ना तसतसा तो दुधामध्ये फुलत राहतो. आणि प्रसादाचा शिरा करताना ना एक लक्ष द्यायचं, सगळं दूध एकदम नाही घालायचं, पहिलं थोडं अर्धं दूध घालायचं, त्यानंतर तो पूर्ण रवा ते दूध शोषेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आणि एकदा का पूर्ण दूध रव्याने पिऊन घेतलं की परत वरतून दूध घालायचं आणि परत परतायचं. आणि त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवून एक 5च मिनटं त्याला वाफवून घ्यायचं. तर 2 लिटर दूध मी घातलं होतं, आम्ही घातलं होतं, पण दूध मला वाटलं होतं कमी पडेल, तर माझ्याकडे अर्धा लिटर दुधाची पिशवी होती, तर त्याच्यात मी केशर घातलं गरम दुधामध्ये, म्हणजे त्याचा चांगला रंग पण त्या दुधामध्ये मिक्स होईल म्हणून. तर एका बाजूला मी ते दूध तापत ठेवलं होतं, तर ते दूधही तापून झालं होतं आणि थोडंसं केशर घातलं त्याच्यामध्ये रंग येण्यासाठी.
त्याच्यात नाही, एक काम कर, त्या दुधातच टाक, ते दूध सगळं लागणार आहे. हो, दूध लागणारच आहे.
गरम दुधामध्ये जेव्हा केशर घालणार ना तेव्हाच त्याचा रंग येतो.
हा बस.
थंड दुधामध्ये घातलं की रंग येतो पण वेळ लागतो.
आता एक 5-10 मिनटं ऑलमोस्ट झालेली म्हणून आम्ही झाकण काढलं आणि सुंदर प्रसाद झाला होता, एकदम मऊसर झाला होता. मग हे उरलेलं पण दूध आम्ही त्या प्रसादामध्ये ओतलं, कारण लागणारच होतं, कारण हा असा फडफडीत झाला होता आणि शिरा, प्रसादाचा शिरा ना असा सिल्की झाला पाहिजे. त्यानंतर 1.25 किलो साखर घातली, पण साखर घालताना तुम्हाला दाखवता नाही आलं, कारण माझा व्हिडिओमध्येच पॉज झाला होता आणि आमच्या लक्षातच नाही हे कामाच्या दरम्यान. तर वरतून 1.25 किलो तर साखर घातलेलीच आहे आणि वरतून मी वेलची पावडर टाकली. वेलची पावडर टाकताना सालीसकट साखरेबरोबर थोडीशी मी दळली आणि मग ती चाळून वरतून टाकली. हे मला पाटील वहिनींनी सांगितलेलं की असंच कर, म्हटलं ठीक आहे चालेल तसं करूया. आता शिरा प्रसाद खाली लागू नये म्हणून तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती हे प्रसादाचं भांडं ठेवलं आहे आणि एक 5-10 मिनटं वाफ येऊ दिली, थोडा प्रसाद एकदम सिल्की होण्यासाठी. तर एक 10-15 मिनटामध्ये आपला प्रसाद रेडी झालेला आहे. सत्यनारायणाचा प्रसाद केव्हाही कधीही करा, केव्हाही करा, तो छानच होतो. आजपर्यंत तर मी कोणाचाच प्रसाद बिघडलेला पाहिलेला नाही आहे, कारण आवडीने जी व्यक्ती प्रसाद करते ना ती आवडीनेच करते. म्हणून फायनली सत्यनारायणाचा प्रसाद आमचा रेडी झाला आहे. जेवढं तूप राहिलं होतं ते सगळं मी वरतून मिस्टरांनी वरतून घातलं. मस्तच झाला होता प्रसाद आणि खरंच टेस्टही खूप सुंदर झाला होता. सगळीजणं विचारत होते कोणी केला आहे म्हणून प्रसाद. छान झाला होता एकंदर. आणि तोपर्यंत नीरज पण आला होता, म्हणजे पाटील वहिनींचा मुलगा प्रसाद घेण्यासाठी आला होता. मग पटापट डब्यामध्ये आम्ही प्रसाद भरला आणि नीरजकडे पाठवून दिला.
डब्यात बसला असता मला वाटतं.
मी टाकला त्याच्यात, ह्याच्यात टाकला.
हो.
हो.
चालेल घे.
राहू दे, हाफच ठेवा, नाही तर हवा खायचा आहे खालचा लागलेला
नीरजला खाली लागलेला प्रसाद हवा होता. मी त्याला म्हटलं नैवेद्य दाखवला की फोन कर, मी तुला हा खरडवून डब्यात घेऊन येते. पण झालं असं, आमच्या समोर
तो कावल्याचा
एक काम कर.
आग लागली होती आणि आम्ही त्याच्यातच एवढं बिझी झालो ते
पकडा घ्या का, राहू
हा असंच
बघण्यामध्ये,
दे असंच, नाही तर
नको, कशाला ह्याच्यात बसेल, कशाला दोन दोन
तर राहून गेला बिचाऱ्याचा प्रसाद आणायचा.
उचलता येईल का? गरम गरम असेल.
हा, खालून पकड, खालून नॅपकिन घे.
चल बाजूला.
तूप शिकतंय. बसला बसला बसला.
मग तो जाईल अजून खाली. मस्त की आई हा कुठं
या गोळ्याला बाजूला कर, गोळ्याला बाजूला करता. हो, वेळ लागला तुला त्या मेलेला खायला कुठे गेली होती?
Done guys.
Mega kitchen.
एकाच किचन.
फायनली आम्ही पूजेसाठी निघालो. उशीर झाला होता, पण घरातलं आवरण्यात गुढी उतरवली, देवांची पूजा केली आणि आम्ही सत्यनारायणाच्या पूजेच्या इथे पोचलो. ही माझी ऑफिसची बिल्डिंग आहे आणि हा माझा ऑफिसचा लाईट बोर्ड. तर आलो आता आम्ही पूजेसाठी.
येतील ना, असतील, तिकडनं आले असतील. चावी घेतली आहे ना?
काळच येत आहे.
आणि ह्या आमच्या पाटील वहिनी माझ्या ऑफिसच्या शेजारी त्या राहतात. अतिशय सपोर्टिव्ह आणि खूप छान स्वभाव आहे त्यांचा. तर एकंदरीत सकाळपासून संध्याकाळपर्यंत असा गुढीपाडव्याचा दिवस माझा साजरा झाला.
मी जास्त नाही खात, तोच खातो. चला चल नीरज.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.